शेतकऱ्याला कधीच सुखाची झोप नाही. जगाचा पोशिंदा सदा उपाशी आणि आयते कुत्रे रोज तुपाशी. एक सांगा, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळीकडे पैसा हातात येतो, फक्त शेतात का नाही? शेतकऱ्यांनी शेती सोडली असती तर कदाचित देशाची प्रगतीच झाली असती. मातीचा धंदा मातीच देणार, मोती थोडेच देणार. पहा जरा, वडा तळला रुपये हातात, चहा उकळला रुपये हातात, चुना मळला रुपये हातात, स्क्रूपाना पक्कड फिरवली रुपये हातात, तराजूत माल मोजला रुपये हातात,
स्टेथो लावला रुपये हातात, पंक्चर काढलं रुपये हातात, टायरात हवा भरली रुपये हातात, चपलेला टाका घातला पैसा हातात, इस्त्री केली पैसा हातात, हजामत केली पैसा हातात.
देशी विकली का रुपया हातात, तीर्थ हातावर टेकवलं रुपया दक्षिणा ताटात, टोल नाक्यावर टाळी वाजवली दहा रुपये हातात, दोन चार मंत्र उच्चारले पाचशे हातात, दोन तास सरकारी काम सरेत अख्खा पगार हातात, भंगार विकलं बर पैसा हातात, अहो शौचालयात संडास केली तरी दोन रुपये हातात, भीक मागितली तरी रुपया हातात.
सगळं कसं नगदी नगदी नगदी, उधार नाही, उशीर नाही, इकडं हातात पैसा ताब्यात.
पण शेतीची व्यथा पहा. घाम गळेपर्यंत काम करा आणि सहा महिने वाट पहा. शेत नांगरलं ना पैसा नाही,
शेत वखरलं पैसा नाही, शेत पेरलं पैसा नाही, धान उगवलं पैसा नाही, रात्री बेरात्री पाणी दिलं पैसा नाही, अनवाणी शेत राखलं पैसा नाही,
महागडं खत घातलं ते पैसा नाही, पीक आलं पैसा नाही, माल पार मोंढ्यात घातला तरीही पैसा हातात नाही. गाढवांनो, नांगरल्यापासून माल घालेपर्यंत शेतकऱ्याच्या हातात पैसा नाही.
मग सांगा, झक मारायला शेती करायची का? सगळ्या धंद्यात नगदी पैसात, शेतीत मात्र फियात. सहा महिन्यांनी.
विचार करा शेतकऱ्यांनो, शेती तत्काळ बंद करा, जगाची चिंता करू नका. ज्यांनी उत्तम शेती सांगितली त्यांनी स्वतः उत्तम नोकऱ्या लाटल्या. कोणताही धंदा करा तरच रोजचा चंदा जमेल. शेती कराल तर बांधावरच्या झाडावर लटकाल. कितीही पिकली शेती, साडेसाती काही जात नाही. पीक कितीही आलं जोरदार, योग्य भाव कधीच मिळणार नाही. शेतीचा पैका कितीही मोठा, त्याला सतराशे साठ वाटे. शेतकऱ्याला कधीच सुखाची झोप नाही. सगळे राबून घेतात पण मान नाही. जगाचा पोशिंदा सदा उपाशी आणि आयते कुत्रे रोज तुपाशी. बळी, तुझं बळ दाखवल्याशिवाय पर्याय नाही.
हे शब्द नाटक नाहीत, ही शेतकऱ्याची रोजची हाक आहे. ऐका, समजा आणि विसरू नका.